नमस्कार, आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी पाहणार आहोत मार्च दोन हजार चोवीस. जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. प्रश्न पहिला, नुकतीच हरियाणा हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली? उत्तर आहे नायब सिंह सैनी. दुसरा, नुकताच मोहनलाल खट्टर यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला? याचं उत्तर आहे हरियाणा. नेक्स्ट, जाहीर जगातील सर्वाधिक शस्त्रे खरेदी करणाऱ्या देशांच्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? याचं उत्तर आहे भारत. महिला क्रिकेट प्रीमियम लीगमध्ये एका सामन्यात बळी घेणारी पहिली गोलंदाज कोण ठरली? याचं उत्तर आहे एलिस पेरी. पुढचं, अलीकडेच I C सीने फेब्रुवारी महिन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून कोणाची निवड केली? याचं उत्तर आहे यशस्वी जयस्वाल. महाराष्ट्र राज्यात नुकतेच कोणत्या जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ड्रायपोर्टचे लोकार्पण करण्यात आले? याचं उत्तर आहे जालना. अलीकडेच महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात रेल्वे कोच फॅक्टरीचे उद्घाटन करण्यात आले? याचं उत्तर आहे लातूर. नुकताच कोणत्या राज्यात स्पायडरच्या नवीन प्रजातीचा शोध लागला? याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. महाराष्ट्र राज्यात किती महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्राची सुरुवात करण्यात आली? याचं उत्तर आहे शंभर महाविद्यालयात. रणजी चषक क्रिकेटच्या अंतिम सामन्यात शतक झळकव झळक झळकवणाऱ्या कोण सर्वात युवा मुंबईकर ठरला? याचं उत्तर आहे मुशीर खान. अलीकडेच मध्य प्रदेशच्या लोक लोकायुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? याचं उत्तर आहे न्यायमूर्ती सत्येंद्र कुमार सिंह यांची. पुढचं, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नामांतर अहिल्यानगर करायला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली? याचं उत्तर आहे अहमदनगर. नुकताच कोणत्या दोन नवीन युद्धनौका भारतीय नौदलात सामील करण्यात आल्या? याचं उत्तर आहे I N S Angre आणि I I N S Akshay. पुढचा, पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचे नामांतर रायगड करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली? याचं उत्तर आहे वेल्हे तालुक्याचे.
पुढचा, अलीकडेच महाराष्ट्र राज्यातील शंभर महाविद्यालयात सुरू केलेल्या कौशल्य विकास केंद्राला कोणते नाव देण्यात आले? याचं उत्तर आहे आचार्य चाणक्य. पुढचा, इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार चोवीसचे आयोजन ऑक्टोबर महिन्यात कुठे करण्यात येणार? याचं उत्तर आहे नवी दिल्ली येथे. पुढचा, आगामी विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या राज्यात प्रत्येक विधानसभा मतदारसंघात दहा टक्के महिला मतदान केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला? याचं उत्तर आहे ओडिसा. नुकतेच गुजरात येथील भरूच भरूच येथे नौदलासाठी आवश्यक असलेल्या बोलार्ड पूल टगचे अनावरण करण्यात आले. त्याला कोणते नाव देण्यात आले? त्याचं उत्तर आहे बलजीत. कोणत्या राज्यात महाराष्ट्र अतिथीगृह बांधण्यास मंत्रिमंडळाने नुकतीच मान्यता दिली? याचं उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. दरवर्षी वार्षिक दरवर्षी जागतिक क्रीडा कि सॉरी दरवर्षी जागतिक किडनी दिन केव्हा साजरा करण्यात येत असतो? याचं उत्तर आहे चौदा मार्चला. कोणत्या राज्यातील सुपौल जिल्ह्यात देशातील सर्वात लांब पूल बांधण्यात येणार? याचं उत्तर आहे बिहार. हा पूल कोशी नदीवर बांधण्यात येणार असून या पुलाची लांबी सुमारे एकशे सॉरी याची लांबी दहा पॉईंट दोन किलोमीटर असणार आहे. इस्रोकडून नुकतेच भारताच्या पहिल्या कोणत्या स्वदेशी अवकाशयानाचे दुसऱ्या यशस्वी लँडिंग करण्यात आले? दुसऱ्यांदा. याचं उत्तर आहे पुष्पक. पुढचा, या वर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झाला? डॉक्टर विजय भटकर यांना. त्यांना संगणकशास्त्र योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. अलीकडेच भारत आणि कोणत्या देशात रेल्वे सेवा सुरू करण्यास विविध सामंजस्य करार करण्यात आले? याचं उत्तर आहे भूतान. अलीकडेच कोणत्या कंपनीने ए I model Simma launch केले? Google DeepMind. पुढचं, शांघाय ऑपरेशन ऑर्गनायझेशन स्टार्टअप फोरमच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? याचं उत्तर आहे भारत. इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियनच्या डिजिटल बोर्डाचे सह अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? याचं उत्तर आहे नीरज मित्तल यांची. पुढचा, हैती या देशात सुरू असलेल्या हिंसाचारातून भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबविण्याचा निर्णय घेतला? याचं उत्तर आहे ऑपरेशन इंद्रावती.
पुढचा, अलाहाबाद उच्च न्यायालयाने अलीकडेच कोणत्या राज्याचा मदरसा बोर्ड कायदा दोन हजार चार असंवैधानिक घोषित केला? याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा, भारतातील पहिले एकात्मिक तेल पाम प्रक्रिया युनिट कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. पुढचा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावांचा टप्पा पूर्ण करणारा कोण पहिला फलन भारतीय फलंदाज ठरला आहे? याचं उत्तर आहे विराट कोहली. I P एलमध्ये एका सामन्यात कोण सर्वाधिक सर्वाधिक वेळा तीन विकेट घेणारा गोलंदाज ठरला आहे? जसप्रीत बुमराह. अबेल पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? मायकल टलंगर. दोन हजार चोवीसचा अबेल पुरस्कार मिळवणारे मायकल टलंगर हे कोणत्या देशाचे गणितज्ञ आहेत? याचं उत्तर आहे फ्रान्स. इंडियन बॉक्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? M V Rao. Gujarat राज्यात स्थापन करण्यात आलेल्या सुरत डायमंड बोर्स अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे गोविंद ढोलकिया. शीख महोत्सव हा कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? याचं उत्तर आहे गोवा. पहिल्या जागतिक असमानता संशोधन पुरस्कार दोन हजार चोवीसला प्रदान करण्यात आला आहे. बीना अग्रवाल आणि जेम्स बॉयस. स्वित्झर्लंड येथे जिनिव्हा येथे होत असलेल्या आंतरसंसदीय संघ परिषदेच्या बैठकीत भारताचे नेतृत्व कोण करत आहे? याचं उत्तर आहे हरिवंश नारायण सिंह. पुढचा, हरुन रिसर्च दोन हजार चोवीसच्या ग्लोबल रिच लिस्टनुसार कोणते शहर आशियातील अब्जाधीशांचे शहर बनले आहे? याचं उत्तर आहे मुंबई. जगात सर्वाधिक अब्जाधीशच्या यादीत कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? याचं उत्तर आहे न्यूयॉर्क. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिव्यांगासाठी कोणते ॲप लॉन्च केले आहे? याचं उत्तर आहे सक्षम. जागतिक रंगभूमी दिन दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? याचं उत्तर आहे सत्तावीस मार्च. भारतीय वंशाचे डॉक्टर टी एन सुब्रमण्यम यांचे अमेरिकेत नुकतेच निधन झाले, ते कोण होते? तर ते गणितज्ञ होते. स्वामी स्मरणानंद यांचे नुकतेच निधन झाले, ते रामाय रामकृष्ण मिशनचे कितवे अध्यक्ष होते? तर ते सोळावे अध्यक्ष होते. महिला आशियाई क्रिकेट करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात खेळवल्या जाणार आहेत? तर या श्रीलंकामध्ये खेळवल्या जाणार आहेत.
एस अँड पी ग्लोबल रेटिंगने दोन हजार चोवीस पंचवीसने भारताचा विकास दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तवला आहे? तर तो सहा पॉईंट आठ. कोणता संघ I P एलमध्ये सर्वाधिक दोनशे सत्याहत्तर धावांचा टप्पा गाठणारा संघ बनला आहे? तर तो सनरायझर्स हैदराबाद. पुढचा, राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे सदानंद दाते. पोलीस संशोधन व विकास ब्युरोच्या महासंचालकपदी कोणाची निवड झाली आहे? याचं उत्तर आहे राजीव कुमार. प्रश्न तीस, राष्ट्रीय आपत्ती निवारण दल एन डी आर एफच्या प्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? पियुष आनंद. पुढचा, गोवा राज्याचा प्रमुख शीख महोत्सव कोणत्या महिन्यात साजरा करण्यात येतो? तर तो मार्च महिन्यात करण्यात येतो. गुजरात राज्यात स्थापन करण्यात आलेल्या सुरत डायमंड बोर्सच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ते गोविंद ढोलकिया यांची नियुक्ती करण्यात आली. हिसार येथे कृषी महाविद्यालयातील शास्त्रज्ञांनी कोणत्या पिकावरील which witches broom या नवीन रोगाचा शोध लावला? तर तो वाटाणा. अलीकडेच कोणत्या देशात एस एस एन व ए यू के यू एस पाणबुड्या तयार करण्यासाठी करार करण्यात आला? तर तो अमेरिका, यू के आणि ऑस्ट्रेलियामध्ये करण्यात आला. आंतरराष्ट्रीय संसदीय संघ परिषदेची बैठक कोणत्या देशात होणार? तर ती स्वित्झर्लंड. यामध्ये हरिवंश नारायण सिंह हे भारताचे नेतृत्व करत आहेत. भारतीय क्रिकेट खेळाडू विराट कोहली हा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावांचा टप्पा पार करणारा जगातील कितवा फलंदाज ठरला? तर तो चौथा. कोणत्या देशाचा ख्रिस ब्राऊन हा पॅसिफिक महासागरातील दुर्गम ध्रुव पॉईंट नो निमोवर पोहोचणारा इतिहासातील पहिला व्यक्ती ठरला? याचं उत्तर आहे ब्रिटन. नुकताच पहिला जागतिक असमानता संशोधन पुरस्कार दोन हजार चोवीसला कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचं उत्तर आहे बीना अग्रवाल आणि जेम्स बॉईस यांना. पुढचा, पद्मश्री डॉक्टर गंगाधर पानतवणे पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर तो डॉक्टर अनिल गजबी यांना जाहीर झाला आहे. मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस स्पर्धा कुठे पार पडणार आहे?
मेक्सिकोमध्ये पार पडणार आहेत. पुढचं, दोन हजार चोवीसच्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत प्रथमच कोणता देश सहभागी होणार आहे? तर तो सौदी अरेबिया आहे. दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक ब्रँड व्हॅल्यू असणाऱ्या जागतिक कंपन्यांमध्ये प्रथम क्रमांकावर कोणती कंपनी आहे? तर ती ॲपल कंपनी आहे. एस बी आयच्या अहवालानुसार कोरोना काळानंतर देशात कोणत्या राज्याचा जी डी पी वाढीचा दर सर्वात जास्त राहिला आहे? तर तो महाराष्ट्र राज्याचा आहे. भारताच्या स्वदेशी लढाऊ विमान तेजसच्या अत्याधुनिक आवृत्तीची आवृत्तीची यशस्वी चाचणी कुठे करण्यात आली? तर ती बेंगलोरला करण्यात आली. आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशनच्या एथलेटिक्स समितीच्या सहअध्यक्षपदी कोणाच्या कोणत्या भारतीय हॉकीपटूची निवड झाली आहे? तर ती पी आर श्रीजेश. अणुऊर्जा शिखर परिषद दोन हजार चोवीस नुकतीच कोणत्या देशात पार पडली आहे? तर ती बेल्जियममध्ये पार पडलेली आहे. लुईस मॉन्टेनेग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली? तर ती पोर्तुगालच्या. इंडिया एम्प्लॉयमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीसनुसार देशात सुशिक्षित तरुणांच्या बेरोजगारीचे प्रमाण किती टक्क्यावर पोहोचले आहे? तर ते पासष्ट पॉईंट सात टक्क्यावर पोहोचले आहे. अलीकडेच एफ आय एच ॲथलेट समितीचे सहअध्यक्ष म्हणून कोणत्या भारतीय हॉकी खेळाडूची नियुक्ती करण्यात आली? तर ती पी आर श्रीजेश यांची. पहिली अणुऊर्जा शिखर परिषद नुकतीच कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ती ब्रुसेल्समध्ये. छप्पन्नाव्या पुरुष महिला राष्ट्रीय अध्यक्षपदी खो खो स्पर्धा कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर त्या पुणेमध्ये आयोजित करण्यात येणार आहेत. हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने मार्च दोन हजार चोवीसमध्ये देशभरातील इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशनसाठी कोणाशी करार केला? तर तो Tata passenger electric mobility limited म्हणजेच टी पी ई एम सोबत. दोन हजार चोवीस Australian Formula One Grand P Prix कोणी जिंकले? तर ती फेरारी संघाचे कार्लोस सीन्स यांनी. कोणत्या वर्षापर्यंत भारत सरकार किमान वेतनाच्या जागी राहणीमान वेतनाची योजना आखत आहे? तर ते दोन हजार पंचवीसपर्यंत आखत आहे.
नोएडा येथे पार पडलेल्या कनिष्ठ कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने किती सुवर्ण पदके जिंकली? तर ते महाराष्ट्राने तीन सुवर्ण पदके जिंकलेले आहेत. कोणता देश पहिल्यांदाच मिस युनिव्हर्स स्पर्धेत सहभागी होणार आहे? Saudi Arabia. Jamnalal Bajaj fair business practice पुरस्कार हा सन्मान मिळवणारे पी एन जी ज्वेलर्स महाराष्ट्र राज्यातील कितवी सराफी पेढी ठरली आहे? तर ती पहिलीच पेढी ठरलेली आहे. आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिन कधी साजरा केला जातो? तर तो तीस मार्च दो सॉरी तीस मार्चला साजरा केला जातो. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.